आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नीट युजीची फेरपरीक्षा घेण्यात यावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेसह संबंधित अन्य सव्वीस याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड आणि इतर दोन न्यायमूर्तींच्या खंडपीठापुढे ही सुनावणी होईल. नीट युजी परीक्षेदरम्यान झालेल्या गैरप्रकारांमुळे ही परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी काही विद्यार्थ्यांनी याचिकेत केली आहे. मात्र या परीक्षेत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाल्याचे कोणतेही पुरावे नसल्यानं परीक्षा पुन्हा घेण्याची आवश्यकता नाही, असं केंद्र सरकारनं सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रकात म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये हौतात्म्य प्राप्त झालेले अकोल्याचे शिपाई प्रवीण प्रभाकर जंजाळ यांच्या पार्थिवावर आज सकाळी नागपुरातील कामठी इथं पुष्पहार अर्पण केल्यानंतर त्यांचा पार्थिव देह त्यांच्या मूळ गावी मोरगाव भाकरे इथं रवाना करण्यात आला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गोरगरीब, दलित, बहुजन समाजातील विद्यार्थ्यांसाठी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी पीपल्स एज्युकेशन सोसायटी या शैक्षणिक संस्थेची स्थापना केली होती. या संस्थेचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन सोहळा आज यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मंत्रालयासमोर नरिमन पॉईंट इथं साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्यपाल रमेश बैस उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले असून यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. राज्याच्या ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली वीज निर्मिती, विद्युत वितरण आणि विद्युत पारेषण या कंपन्यांमधले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात एकोणीस टक्के आणि सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ देण्यात येणार आहे. मुंबईत काल या तिन्ही कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांचं वेतन पुनर्निर्धारण करण्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज आणि उद्या विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसासह वादळी पर्जन्यमान राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यानुसार रात्रीपासूनच बुलढाणा जिल्ह्यात सर्वदूर पाऊस होतो आहे. या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. पुलावरून पाणी जात असल्यानं खामगाव बुलढाणा आणि खामगाव जालना हे दोन्ही मार्ग आज सकाळी बंद झाले होते. किन्ही आणि किन्ही इथं महादेव शिवारात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. यामध्ये शेतांचं ब मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गारडगाव नाल्यात पूर आला असून गावठाण आणि गावातील नागरिकांचा संपर्क तुटलाय. दरम्यान आगामी काही तासात अकोला, बुलढाणा आणि अमरावती जिल्ह्यात हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.